आपल्या आयुष्यामध्ये कठीण प्रसंग येतो तेव्हा सगळ्यात आधी मनात विचार येतो तो म्हणजे आई. कारण प्रत्येक क्षणाला आईच आपल्यांना कठीण परिस्थिती मधून बाहेर काढते. म्हणूनच सगळ्यांना आपली आई प्रिय असते, जशी मला माझी आई प्रिय आहे. आईची ममता कधीच कमी होत नाही. जेव्हा घरामध्ये कठीण प्रसंग येतो तेव्हा ती आईच असते जी तीच सुख सोडून आपल्यांना आनंदी ठेवते. आई कधीही स्वतःचा विचार न करता आधी आपल्या घराचा विचार करते, अशी आपल्या आईची ममता असते. आई नेहमी आपल्या मुलांवर आयुष्यभर चांगले संस्कार करते. आपल्या आईची तुलना जगातल्या कोणाशीही करता येणार नाही, अशी आपली आई असते. आईचा उजवा अंगठा फक्त चरणतीर्थ नाही, तो आयुष्य सरळ करणारा मार्ग आहे. खरोखरच आई आपल्या मुलासाठी किती करत असते. जिजाऊने शिवाजीला स्वराज्याची प्रेरणा दिली. महात्मा गांधीजींच्या मनात सत्याचा आग्रह त्यांच्या आईने शिकवला. तर भूदानाची कल्पना विनोबांना सुचली ती आईच्याच शिकवणुकीतून. विनोबांची आई म्हणे, विन्या, आपल्याजवळ 5 घास असतील तर त्यातील एक तरी दुसऱ्याला.